Nandini Tayde, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live Marathi. Punjab पूरग्रस्ताच्या मदतीसाठी नाशिक जिल्हा ग्रामीण आम आदमी पार्टी निफाड शहरात रस्त्यावर. पंजाब राज्यात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसाने थैमान घातले असल्यामुळे अनेक नद्यांना महापूर आल्याने पंजाब राज्यातील 23 जिल्ह्यात 1900 गाव महापुराच्या पाण्याने प्रभावित झालेली आहे. महापूर परिस्थितीने अनेक घरांचे, शेतीचे, पशुधनाचे नुकसान झालेले असून अनेक लोक बेघर झाले. 4 लाख लोक बाधित असल्याने आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांच्या आदेशान्वये नाशिक जिल्हा आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी निफाड शहरात विविध शासकीय कार्यालय व रस्त्यावर तसेच घरोघरी फिरून आर्थिक निधी, अन्नधान्य, कपडे आदी संकलन करून 2 दिवसात पंजाबमध्ये अमेय नारनवरे यांच्याकडे सुपूर्द करणार असल्याचे आम आदमी पार्टीचे नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष उत्तमराव निर्भवने यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.